वाळूजमधल्या रोजबर्ड्स इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना करिअर निवडणं सोपं जावं यासाठी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यात 10वी नंतर काय या विषयावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं.
मार्गदर्शनाअभावी 10वी नंतर कशात करिअर करावं याची ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जाणीव नसते. यामुळे अनेक प्रतिभावंत विद्यार्थी भरकटत जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांना उपलब्ध करिअरच्या संधींची माहिती मिळावी यासाठी सिडको वाळूजनगर येथील रोज बर्ड्स इंग्लिश स्कूलमध्ये 10वीतील विद्यार्थ्यांसाठी खास मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात 10वीनंतर काय या विषयावर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. सोबतच विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा, अभ्यास करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी या संदर्भातही मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी वाणिज्य शाखेतील उपलब्ध शैक्षणिक संधी तसेच विज्ञान शाखेतील शैक्षणिक पर्याय सोबतच उद्योजकता आदी विविध विषयावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. या शिबिराला प्रमुख वक्ते म्हणून गुरु ओम दत्त मिशन संस्थेचे संस्थापक डॉक्टर प्रमोद देशमुख, विश्वनाथ बोराडे, महागोविंद गवळी आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेचे सहशिक्षक प्रशांत बनसोड तर प्रस्तावना नाना इंगळे यांनी केली. या मार्गदर्शन शिबिराला बजाजनगर परिसरातील विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी मोठी उपस्थिती लावली होती.